हाय फ्रेंड, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे आपली, तर दसरा काढायचा चालू आहे आपला. तर तुम्हाला तर माहिती सगळ्यांच्या घरी आता दसऱ्याचा राडाच काढायचा चालू असेल. तर माझं थंबनेल बघून जर तुम्हाला ओळखलं असेल तुम्ही की मला काय बोलायचं आहे, की आज माझं खरं माझे जे पहिले सबस्क्रायबर असतील तर त्यांना सगळ्यांना माहिती असेल की मी यूट्यूब चॅनल का ओपन केले. तर खरं कारण तर सगळ्यांना माहिती आहे पहिल्यांच्या, तरी पण मी जे माझे आता नवीन व्ह्यूवर येणार आहे ते त्यांच्यासाठी मी परत रिटर्न हा व्हिडिओ बनवला आहे. तर माझं यूट्यूबचं चॅनल जेव्हा मी ओपन करणार होते तेव्हा एकच विचार केला होता की दोन लहान मुलं येते, बाहेर जाऊन आपल्याला जॉब नाही करता येणार, आपल्याला घरातल्या घरातच आपण जे काय असेल आपलं साधी लाईफ आपण ती यूट्यूबच्या समोर ठेवायची. पण तुम्हाला तर माहिती आहे ना, काही कारण असेल तरच माणूस यूट्यूबवर येतं, असं तर यूट्यूबवर येत नाही कोणी. ज्याला गरज असेल तेच यूट्यूबचं सहारा. तर माझं यूट्यूबचं खरं कारण तर तुम्हाला माहिती आहे चॅनल ओपन करण्याचं, की सगळ्यात मोठं कारण तर माझं म्हणजे मुलं येते मला दोन छोटे, तर काही जेणेकरून पुढं काय प्रॉब्लेम येऊ नये. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या मिस्टरांची किडनी खराब आहे, त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे, kidney transplant. तर पुढं जाऊन एक 6 ते 1 वर्ष जरी म्हणलं तरी 6 महिने तर त्यांना रूममध्ये म्हणजे असं लॉक ठेवूनच आपल्याला हे करायचं आहे, काळजी घ्यायची. आणि वरून परत पुढं पण ते अजून 2-3 महिने त्यांना जॉब करता येणार नाही की काय करता येणार नाही, तर त्याच्यामुळं आपण यूट्यूब चॅनल मी ओपन केलं आहे. तर तुमचा सपोर्टने आणि सगळ्यांच्या ह्याच्याने माझे व्ह्यूज चांगले चालले ते आता सध्या. तर का तर हेच कारण आहे जे की यूट्यूब माझं चालू करण्याचं मोटिव्ह होतं की लहान मुलं येते, मी कुठं बाहेर जाऊन जॉब नाही करू शकत, तर ह्याच कारणामुळं मी यूट्यूब, तर जेणेकरून आपल्याला बाहेर जाऊन जॉब करण्याची वेळ येऊ नये लहान मुलं सोडून. आणि कसं आहे, मिस्टरांची पण काळजी घ्यावी लागणार आहे. पुढं जेव्हा त्यांचं kidney transplant होईल तर आपल्याला गोळ्या औषधाचा पण खूप खर्च आहे. अशी कुठलाच जॉब नाही आहे की जिथं मला जास्त पेमेंट भेटू शकतं, पण एक ही एक अशीच प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर मी जर खरंच मन लावून काम केलं तर मला याच्यातून जास्त पैसे पण येऊ शकतात. तर त्याच्यामुळंच मी हे चालू केलं आहे. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा, माझी साथ द्या आणि प्लीज माझे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी माझी मदत करा. कारण की आपल्याला तुम्हाला तर माहिती आहे की चॅनल मोनोटाईज होण्यासाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम लागतो. तर वॉच टाईमचं तर जर माझे व्ह्यूवर चांगले येतील तर वॉच टाईम तर कंप्लीट होईलच. म्हणूनच मी हा व्हिडिओ रिटर्न टाकते. जे माझे पहिल्याचे सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना माहिती, पण तरीही मी नवीन व्ह्यूवरसाठी हा व्हिडिओ करते.
सगळ्यात मोठी गोष्ट तर तुम्हाला माहिती आहे की डोनर मीच आहे. जसं की माझे मिस्टर पण आजारी राहणार आहे ते आणि मी पण. तर मी माझं घरात जेवढं होईल असं काहीतरी जॉब करणार होते, पण वर्क फ्रॉम होम पण भेटणं खूप मुश्किल आहे आणि केलं तरी आपल्याला 6 तास तरी आपल्याला वर्क फ्रॉम होमसाठी पण द्यावे लागतात. असं कुठलाच जॉब नाही आहे की ज्याच्यात आपण 8 तास ड्युटी आहेच म्हणजे आहेच. तर आपल्याला तेवढी ड्युटी तर करावीच लागते, तरच आपल्याला जॉब आहे. आणि तुम्ही सांगा, जर माझं kidney transplant, जर मिस्टरांना मी किडनी देणार असेल तर एवढ्या लवकर मला जॉब करता येणार नाही. मला पण एक 2 ते 3 महिने वेळ लागेल. तर या सर्व कारणांना एकत्र करून मी विचार केला, खूप विचार केला, असा कुठला जॉब आहे. तर मी असंच यूट्यूबवर एकदा बघितलं की आपण नाही का यूट्यूबचं चॅनल ओपन करून पण पैसे कमवू शकतो. तर मी ठरवलं, मी त्या दिवशी ठरवलं की मी यूट्यूबच्या 2 लहान मुलं पण सांभाळणं, सेव आणि वरून आपल्या स्वतःच्या शरीराची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. की याचमुळं मी जेव्हा तो व्हिडिओ बघितला ना की यूट्यूब चॅनल ओपन करून आपण पैसे कमवू शकतो, तर मी लगेच म्हणजे माझं आधीचं पण यूट्यूब चॅनल एक म्हणजे मी सर्चमध्ये एकदा यूट्यूब चॅनल ओपन केलं, तर ह्याच्या आधी पण केलं, एक मी 2 वर्षाखाली केलं होतं. पण तुम्हाला खरं सांगू का, मी तेव्हा ह्याचं चॅनल ओपन नव्हतं केलं. मी माझं पोलीस भरतीचा जो मी अभ्यास करत होते, माझं म्हणणं होतं की मी ते त्या व्हिडिओ किंवा मी आपल्या असं कथा संच अशा टाईपचे व्हिडिओ टाकन, पण माझ्याकडनं ते काही झालं नाही. आणि आत्ता मी ठरवलं की नाही, आता मी यूट्यूब चॅनल कम्प्लीटच करणार. माझं जोपर्यंत माझं हे आहे तोपर्यंत मी चॅनलवर व्हिडिओ टाकत राहणार, टाकत राहणार. भले काही जरी प्रॉब्लेम आला तरी चालेल, पण मी व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणारच. आणि ह्याने मला तुमच्या सपोर्टने खूप म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकला ना पहिला, तर मला जास्त काही व्ह्यूज नाही आले किंवा काहीसुद्धा नाही. पण जसं जसं मी व्हिडिओ टाकत गेले तसं तसं मला ना व्ह्यूजची किंमत खूप कळाली की आपण एका गोष्टीला नाही का करतोय आणि जर त्या गोष्टीला जर बघितलं नाही ना तर खूप त्रास होतो, खूप मनाला त्रास होतो. माझ्यासारख्या अजून अशा भरपूर लेडीज आहेत ज्या व्हिडिओ काढतात आहे की ज्यांना व्ह्यूज नाही पडल्यामुळे त्यांनी व्हिडिओचे चॅनल बंद केलेत. पण मी असं करणार नाही, मी शेवटपर्यंत व्हिडिओ टाकतच राहणार. तर तुम्ही पण ते आवडीने बघत जावा आणि मला ना कमेंट करत जावा. कमेंटने खूप चांगलं वाटतं. आपण जेवढ्या कमेंट वाचेल ना तेवढं तेवढं खूप बरं वाटतं की जाऊ दे, आपल्यासोबत जे काय झालं ते जाऊ दे, पण आपल्याला लोकांचा सपोर्ट आहे, आपल्याला लोकं काहीतरी सांगतात ते. तर प्लीज जर माझे जर जे पण व्ह्युअर आहेत त्यांच्या जर कुणाच्या घरी जर असं किडनीचा प्रॉब्लेम होता कुणाला, तर प्लीज सांगा की त्यांनी काय केलं पुढं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढं नाही जाऊ शकत, तर प्लीज सपोर्ट करा. बाय.